भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ऐरोली येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक इथे ऐरोलीचे आमदार गणेश नाईक आणि Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार संदीप नाईक यांनी भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन केलंय. या प्रसंगी त्यांच्या समवेत माजी महापौर सागर नाईक, माजी महापौर सुधाकर सोनवणे, माजी नगरसेवक अनंत सुतार, अशोक पाटील, राजू शिंदे, युवा नेते संकल्प नाईक, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. या प्रसंगी गणेश नाईक यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत सांगितलं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे क्रांतिकारी आणि मानवतावादी होते. त्यांनी सर्वांना समान न्याय देतानाच समाजातील गरीब, गरजू आणि शोषित वर्गाचे प्रश्न सोडवण्याला सर्वोच्च प्राधान्य दिलं. त्यामुळे त्यांचं कार्य आणि त्यांचे दृढ आदर्श संघर्षात सार्थ ठरलेत. अशा महामानवाला महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन.
आज बाबासाहेब आंबेडकरांचा स्मृती दिन आहे. आज नुसत्या भारतामध्ये, भारताबाहेर विविध देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं जाणार आहे आणि Maharashtra चं राज्य शासन त्या अनुषंगानं सतर्क आहे. दादरला चैत्यभूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महान असं एक स्मारक तिथे तयार होते. आता त्याच्यातला 35% भाग पूर्ण झालेला आहे. तो 2026पर्यंत पूर्ण होईल. ज्या दिवशी तो पूर्ण होईल तेव्हा जगातला येणारा प्रत्येक पर्यटक त्या ठिकाणी त्या स्मारकाला भेट देईल आणि ते आपल्या सगळ्यांसाठी ते ललांबूट ठरेल असा माझा विश्वास आहे. नागपूरनंतर दुसरं शहर Navi Mumbai की ज्या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व स्मृतींना उजाला देण्याकरता त्या ठिकाणी स्मारक उभं केलं. ही नुसती वास्तू नाही, या वास्तूमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाशी कनेक्ट असलेल्या विविध पुस्तकांचा, त्यांनी लिहिलेल्या पुस्तकांचा त्या ठिकाणी एक लायब्ररी आहे.
त्यांच्या जीवनाचा म्हणजे चित्रपट म्हणजे पट त्यांच्या जीवनाचा एकूण संपूर्ण कायाकल्प त्यांनी सगळ्या लोकांचा केला, त्याची सगळी दाखवणारी चित्रफीत आहे. आणि विविध प्रकारचे म्हणजे येणाऱ्या घटकांना इथे मनशांती मिळण्याचीच एक प्रकारची वातावरण. इथं जर आज असं वाटलं तर कोणी आपल्या Navi मुंबईतल्या कुठल्या ठिकाणी आपण असं वाटत नाही, कुठेतरी इंटरनॅशनल स्टँडर्डच्या कुठेतरी वास्तवमध्ये आपण आलो आणि ते साजेस आहे असं मला वाटतं.
Bureau report, Navi Mumbai network.